हॅलो, नमस्कार स्पेशलिस्ट दादा, माने दादा नमस्कार. लाईक डन, एक नंबर, thank you. नमस्कार sir, good morning, good morning. जय महालक्ष्मी माता, जय जय महालक्ष्मी. आवरायचं आता मला.
हा, हे घे. हा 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 हे घे, घे घे.
घेतलं नाही मॅडम ना, आता बस कर ना.
तू एकदा घे.
ठेंगू.
हे हे एक दोन.
मला हे काम नाही अजून, ते पप्पा सांग. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाठ करते.
झालंय.
आण बरं, पाहते तुझं किती पाठ आहे.
तरी पेपरमध्ये येईल नको ते.
झालंय रे पाय.
म्हणून दाखवून विचारतो तुला मी, इकडे घे.
श्री महालक्ष्मी माता की जय.
एवढं हा मध्ये.
हॅलो कल्याणी, हाय, नमस्ते.
झालं.
काय विचार तुला विचारू?
विचार आहे.
Good morning, good morning. शुभ सकाळ.
तुम्ही जाऊन त्या त्या खिडकीवर टिक टिक करा असे.
नाही नाही.
पुढचं नाही म्हणत.
मी ना, मी म्हणणार आहे.
म्हण म्हण.
असे ससा
कमेंट दिसत आहे का ताई? हो हो, दिसते दिसते.
म्हणाला.
कमेंट दिसते तुझी, काय टेन्शन न घेऊ आहे.
बरोबर.
ओके, दिसते कमेंट.
मला तुम्हाला कधीच बघायचं होतं.
असे बंडू.
काय करताय? काय नाही का, आत्ताच आवरला. आता थोडं ते वरंडा पूजन करायचंय आणि मग पूजा वगैरे मांडून घेते सगळी परत मग नंतर. आणि आता कसं दाजी घरी असल्यामुळे मला स्कूलला जायची काही गरज नाही ना एवढी.
की आमच्या जवळ होड्या नाही.
आता आहे अजून 2 दिवस आहे ते, म्हटलं आहे तर करून घेते पटापट.
असे हेंगू.
आता आवरायचंय मला, आताच उठले मी, आवरलं थोडं, चहा वगैरे झाला सर्व, आता फ्रेश व्हायचं आणि पूजा मांडायची.
बंडू. बंडूला म्हणाला.
बरोबर.
हो, तुझी झाली का पूजा?
घ्या, झाल्या होड्या, 12 होड्या.
दाजींचा स्वयंपाक बनवायचा, पिल्लूचा टिफिन बनवायचा.
बंडू नाही नाही. असे बंडू
शाळेत नाही जात का मुलगा? 12 वाजायला जातो, 12 वाजेला. आता तो थोडा पाठांतर करतोय, त्याला प्रश्न दिले होते, त्याचं पाठांतर चालू आहे.
हे घ्या.
शाळेत जातो ना, आताच आला तो ट्युशन वरून.
हा हा हा.
एका होडीला बांधतो.
आला तो ट्युशन वरून.
पेंगुनला म्हणाला. झालं.
बरोबर.
आणि अजून एक. हे बघा, हे घ्या, हे घ्या,
ट्युशनवरून आला तो, आता त्याचं स्कूलचं आवरून द्यायचं.
हे हे बघा, हे घ्या.
आता तरी हे घरी म्हणून माझं काही निवांत चाललंय. ते नसले की मग लय गडबड राहते.
ठेंगू.
हा.
ठेंगू.
हे उंच.
मला वाटलं सुट्टी आहे. नाही का, सुट्टी नाही.
चांगला.
सुट्टी काय करते घेऊन?
चांगलं, वाईट.
आणि करतात काय, नुसता गोंधळ घालून ठेवता घरात.
पूर्ण.
पूर्ण, अपूर्ण.
बाहेर.
बाहेर, आत.
स्वप्न.
प्लस सत्य.
दूर.
दूर, जवळ.
दयाळू.
दयाळू.
कुरकुरे.
नाही केली मी पूजा.
क्रूर.
हो का?
अक्रोडच्या.
मला करायची बाकी अजून.
होड्या, होड्या. हा ना, अरे होड्याची आहे ना, इकडं बघा ना होड्या.
मला पण करायची.
काड्यांच्या.
डोलक, डोलक, काठ्या, डोलक.
मला नाही करायची.
काड्या.
Okay okay.
शब्दांचे.
नाही, माझं एक पूजा झाली माझी पहिली, त्याच्यानंतर मग क्लिअर.
शिडे.
मग आता मला काही ते हे नाही म्हणजे.
शिडे.
चांदण्याचा.
अन्नाचा प्रकाश.
माझं झालं. मला पण वाटलं होतं माझी पूजा जाते काय, पण
होड्या. होड्या.
होड्या.
नाही गेली.
हा.
सगळं व्यवस्थित.
तुम्ही ना असं म्हणा.
हॅलो रुपाताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई.
अनेक तुम्ही ना म्हणत राहा, मी म्हणणार.
व्हिडिओ पाहिला. ओके रुपाताई, धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth.
अनेक.
होड्या.
Shri Swami Samarth ताई.
होडी.
माझा दोन गुरुवार झाले चांगले, आताचा गेला.
अरे तुम्ही नाही म्हणायचं, मी म्हणणार आहे.
गाडी.
होत राहत, मलाच होत जास्त टेन्शन, पण
अरे हा, अरे तुम्ही
गाड्या.
माझा पहिला झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग माझं तोपर्यंत पूर्ण झालं ना व्यवस्थित.
डबल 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 हेच म्हणत राहेच म्हणत राहा.
अनेक.
रुपाताई
होड्या.
अनेक.
नमस्कार. Like done.
साड्या.
मला टेन्शन होतं माझा उपवास जातो काय, पण नाही
अनेक.
चिमण्या.
गेला. माने भाऊ नमस्कार, शुभ सकाळ.
अनेक.
ससे.
कल्याणी नमस्कार म्हणते रुपाताई.
अनेक.
उंदीर.
अनेक.
अनेक.
माने भाऊ नमस्कार, रुपाताई म्हणत आहे.
खिडक्या.
बरोबर.
चला तर हे घ्या.
कल्याणीताई नमस्कार, शुभ सकाळ.
एक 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 असं.
एक.
एक होडी.
उपवास आहे पण हा हो, नाही
एक.
एक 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 साडी.
उपवास करतात ना, उपवास असं सोडून नाही देत. आता जर तुझं नाही झालं तर पुढचा एक तुला करावं
एक.
एक चिमणी.
लागेल परत शिल्लक. ज्यावेळेस आमचे उद्यापन होतील ना,
एक.
एक ससा.
तेव्हा तुझा तिसरा राहील आणि
एक.
एक उंदीर.
ज्यावेळेस आमचे संपतील तेव्हा तुझा चौथा राहील.
एक
हॅलो मनू, हाय.
खिडकी. झालं.
हा.
आता
हॅलो.
बोलो ना आता.
श्री स्वामी समर्थ बोला.
मी काय सांगतो, मी आहे ना.
शुभ सकाळ रुपाताई. हाय.
झालं माझं.
स्पेशलिस्ट दादा बोलताय. हॅलो.
झालंय माझं पप्पा.
केला खायचं तुला? केला खायचा? केला केला.
पाहिजे मला केला. हे मला
मोनू नमस्कार, शुभ सकाळ. झाला का ग ताई ब्रेकफास्ट? नाही ग, उपवास आहे आज. उपवास आहे उपवास. ये चहा प्यायला.
मध्ये
संतोष दादा नमस्कार. कल्याणी रूपात तुला चहा प्यायला बोलवत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, welcome, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह वरती.
तूच नाही केला आता. नाही आले, नाही आले. संध्याकाळी संध्याकाळी बनवतो. आता काय?
स्वामी
पेरू आणले का?
नंतर मम्मी सोबत खायचं.
रुपाताई शुभ सकाळ म्हणून बोलत आहे.
आम्ही शाळेत येईल तुला.
बाबू ताई, आम्ही तुमच्या इतक्या जवळ आहोत, तुम्ही आमच्यासोबत बोलले सुद्धा नाही.
शाळेत नाही चालत रे.
<laughs> काय बोलायचं आता सांगा बरं. बोलायला एवढी मोठी लाईव्ह दिलेली तुम्हाला, तुम्ही इकडंच येऊन जर बोलत नाही तर इथल्या इथं कधी बोलसा? अजून कुठंच फिरत असतात. स्पेशलिस्ट दादा नमस्कार म्हणून बोलत आहे. तडका दादा नमस्कार. ताई ती ताई.
ना.
तडका दादा नाही, तडका ताई आहे ती. लाईक डन 4 नंबर. तनुजा ताई नमस्कार, welcome, स्वागत आहे तुझं खूप खूप. नमस्कार सर्वांना, नमस्कार. भाग्यश्री ताई नमस्कार, नमस्कार तनू. कल्याणी सपोर्ट कमेंट धन्यवाद. तनुजा ताई नमस्कार, रुपताई बोलत आहे. म्हणून हो का ताई? हो ती ताई आहे, दादा नाही. तनू ताई नमस्कार. तडका रेसिपी म्हणजे भाजी तर लेडीज बनवेल ना, जेंट्स नाही बनवू शकत. आज सकाळी लाईव्ह ताई. हा काय करते आता, म्हटलं आलं मनात बघा, म्हटलं ट्राय करून. झाली आली कमेंट वाचत आहे सगळ्यांच्या, नाही तर आहेच आपलं चालू लाईव्ह बस. नमस्कार सर्वांचा खूप खूप धन्यवाद. म्हणजे लाईव्हला आले तुम्ही, सपोर्ट केला. असंच थोडं थोडं येऊन सपोर्ट करत जा. कल्लू ताई हसते बघ कशी. हा मग तिला ओव्हरलोड होतंय आता. तिनं डायरेक्ट कल्याणीची कल्याण करून टाकलं तिला. <laughs> स्पेशलिस्ट दादा नमस्कार, तनुताई बोलत आहे. हा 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 श्रीवल्ली ने.